श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये स्वागत आहे. भक्तांनो, जर तुम्ही तुमच्या जीवनातील गरिबी आणि आर्थिक समस्यांमुळे खूप त्रस्त असाल तर तुमच्या आयुष्यात पैशांशी निगडीत अनेक समस्या आहेत. तुमच्या आयुष्यात पैसे कमवण्याचे सर्व मार्ग बंद झाले आहेत आणि तुम्ही खूप कर्ज घेतले आहे आणि तुम्ही या कर्जाच्या ओझ्याखाली दबले जात आहात. तसे तुमचे अनेक शत्रू आहेत जे तुमच्या मागे लागले आहेत. तुम्ही आम तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळ्यांपासून स्वतःला वाचवू शकत नाही. तुम्ही आता सर्व प्रकारच्या समस्यांना कंटाळला आहात, तर मग आता काळजी करू नका. आता तुम्ही या वनस्पतीकडे बारकाईने लक्ष द्या. ही वनस्पती धोत्रा वनस्पती आहे. भगवान शंकराचे सर्वात आवडते फळ. तुम्ही वनस्पती कधी ना कधी कुठे ना कुठे पाहिलीच असेल आणि तुम्ही ही वनस्पती पाहिल्यानंतर बहुसंख्य लोकांनी दुर्लक्ष केले असेल. ज्योतिषशास्त्रात तंत्रशास्त्रात धो धोत्रा वनस्पतीबद्दल सांगितलेले आहे की वनस्पती अनेक जादुई शक्तीचे भंडार आहे. फक्त एक ज्योतिषशास्त्र आणि मंत्रशास्त्राने असे लिहिले आहे की जर योग्य दिवशी आणि योग्य शुभ मुहूर्तावर एखाद्याने धनाची देवी माता लक्ष्मींना धुळ्याच्या रूपाचे फूल अर्पण केले तर आणि त्यांच्या बीज मंत्राचा जप केला तर त्या व्यक्तीला ताबडतोब देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वरदान प्राप्त होते. दुसरीकडे जर धोत्र्याचे फळ भगवान शिवाला अर्पण केले तर आणि त्यांच्या बीज मंत्राचा जप केला तर भगवान शिव लगेच आशीर्वाद देतात. भगवान शिवाचं दर्शन आणि मनुष्याच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीने नवग्रह त्याला साथ देत नसतील तर एखाद्या व्यक्तीवर काही प्रकारचे दोष असतील तर जसे की शनी मंगळाची समस्या असेल आणि त्या व्यक्तीने तो त्यांच्या रूपाची पूजा केली आणि किंवा आयो यथोचित विधी केल्यास त्या व्यक्तीला भगवान शनिदेव महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर त्या व्यक्तीला जीवनात यश प्राप्त होते असे शास्त्रात लिहिले आहे. नवग्रहांमुळे सर्व प्रकारच्या विघ्नांपासून मुक्ती मिळते. मुक भक्तमुक्ती हे एक अशी दैवी वनस्पती आहे जे भगवान भोलेनाथांना खूप प्रिय आहे. धोत्रा वनस्पतीच्या फुलांमध्ये भगवान भोलेनाथाची दैवी शक्ती असते असे हिंदू धर्मग्रंथ आणि धार्मिक पुराणांमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे. या वनस्पतींमध्ये दैवी शक्तींचा वास असतो. फक्त तुम्ही नजर तुम्हाला या गोष्टी माहीत नसतील तर तुमच्या माहितीसाठी उदाहरण उदाहरणार्थ जेव्हा भगवान शिवाने विश्वाच्या कल्याणासाठी काळकूट नावाचे विष प्राशन केले होते तेव्हा भगवान शिवाचा कंठाला कंठ निळा पडला आणि संपूर्ण अंगात झाले. त्यावेळी धोत्रा वनस्पतीचे फळ भगवान शिवाला अर्पण करण्यात आले, म्हणजेच प्राशन करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या अंगात प्रचंड थंडी पडली होती आणि तेव्हापासून भगवान भोलेनाथांना ही वनस्पती खूप आवडते. भक्तांनो, एक गोष्ट समजून घ्या की जर तुम्ही या वनस्पतीचे फळ, फुले आणि पाणी वापरून भगवान भोलेनाथांना अर्पण केले तर तुम्हाला भगवान भोलेनाथ यांचा आशीर्वाद लगेच मिळेल. आणि एकदा का एखाद्या व्यक्तीला भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आणि वरदान मिळाले तर फक्त अनुमृत्यू देखील त्या व्यक्तीला हानी पोचू शकत नाही. भक्तांनो, या वनस्पतीच्या सर्व अवयवांबद्दल मी तुम्हाला माहीत सांगणार आहोत. भगवान शिव आणि भगवान शनिदेव आणि संपत्तीची देवी माता लक्ष्मी यांच्यासमोर या वनस्पतीने कसे काय करावे हे आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. भक्तांनो, धोत्र्याची फुले पांढऱ्या, निळ्या आणि काळ्या अशा तीन रंगात उगवतात आणि या तिन्ही फुलांच्या आणि फळांच्या स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. कोणत्या दिवशी आणि कोणत्या देवाला ते कार्य अर्पण करावं जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कोणत्या देवी देवतांसमोर कोणतं बीज मंत्र जपलं पाहिजे याविषयी आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला यांच्याबद्दल सर्व माहिती सांगणार आहोत. फक्त या वनस्पती उपाय अवलंबून केल्याने केवळ तुमच्या घरातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळू शकत नाही, तर तुमच्या घरामध्ये आशीर्वाद येऊ शकतो, तुमच्या घराची उन्नती होऊ शकते, तुमच्या नवग्रहांचे दुःख दूर होऊ शकते. येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असू शकतो. हे खूप शुभ आणि लाभदायक असू शकते. म्हणूनच या व्हिडिओला शेवटपर्यंत न चुकता पहा. प्रिय भक्तांनो, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचा दिवस चांगला असो किंवा वाईट, या दिवशी भगवान भोलेनाथाचे स्मरण करायला विसरू नका. कारण भगवान भोलेनाथ हे अतिशय निष्फूस आणि भोळे आहेत. एक कोणत्याही व्यक्तीशी थोडीशी पूजा आणि साधना केल्यावर लगेच प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.